तर आम्ही चाललेलो आहे एका ट्रिपला. ट्रिपला म्हणजे फॅमिली ट्रिपला. काहीतरी विशेष आहे, कार्यक्रम काहीच नाही आहे, पण एक थोडंसं विशेष आहे. तर ते काय विशेष आहे आम्ही तुम्हाला दाखवू. जरा खोकला लागला हिला, पण आम्ही निघालो, आमचा प्रवास तुम्हाला दाखवतो आणि काय आज आम्ही संध्याकाळी करणार आहोत ते पण तुम्हाला दिसेल या ब्लॉगमध्ये. तर असं बघत राहा शेवटपर्यंत, मी तुम्हाला ते कळेल. Metro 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 मेट्रोला घाई, मेट्रोची घाई, मेट्रोची घाई, मेट्रोची घाई, मेट्रोची घाई, चला चला मेट्रोची घाई, मेट्रोची घाई, मेट्रोची घाई. मेट्रोमध्ये आलो. आता आम्ही सगळे मेट्रोमध्ये आहे. मेट्रोमधून आम्ही चाललोय ठाण्याला. वाया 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 जाणार आहे आणि तिकडे गेल्यावर काय करणार आहे तुम्हाला आम्ही सांगतो. पण आता हे तात्पुरतं तुम्ही ते एवढंच बघा की आम्ही मेट्रोमध्ये. आता आम्ही डी एन नगरला उतरलोय. डी एन नगरच्या मेट्रो स्थानकाकडे चाललोय. डी एन नगरवरून आम्ही घाटकोपरला जाणार. घाटकोपरवरून आम्ही कसं जाणार ते तुम्हाला दाखवतो मी या व्लॉगमध्ये. तर चला डी एन नगर मेट्रोवरून अंधेरी आम्ही घाटकोपर. आता आम्ही दुसऱ्या मेट्रो चढलोय. आता ह्या ही मेट्रो आहे घाटकोपरपर्यंत, एक ती होती अंधेरीपर्यंत, ही घाटकोपरपर्यंत. पण आम्ही उभेच आहे, नंतर आम्हाला बसायला लागेल. आम्ही निघालो होतो ना तेव्हा चारच वाजले होते. हिच्याकडे किती वाजले होते? चार. आणि आता किती वाजले बघा, चारच वाजले. का बरं? घड्याळ खराब झालं हिचं बघा. आणि मग घड्याळ घालून फिरते आणि मी म्हणतो चारच वाजले. असंच घातले का? घाटकोपर मेट्रो स्टेशन. हा हा बघतो ना क्रिकेट, क्रिकेट क्रिकेट ग्राउंड. आता आम्ही चाललोय रेल्वेने Ghatkopar to Thane. Railway railway Ghatkopar station. मेट्रोच्या कारव्यानंतर मस्तपैकी आपल्या लोकलची गरमी आणि वीज गर्दी. Thane स्टेशनला उतरलो, खूप गर्दी होती म्हणून मग भुका लागला थोडासा, खूप ट्रॅव्हलिंग झालं म्हणून आम्ही ते स्टेशनच्या बाहेर खायला थांबलो. खायला आम्ही आलोय हॉटेल प्रसादालय. तुम्हाला म्हणलं ना की मी आम्ही निघालोय ठाण्यावरून, तर आज विशेष असं होतं की तर जेवण होतं इथे. जी मेहुणी आहे म्हणजे बायकोची बहिणा जी आहे, त्यांनी आज इन्व्हिटेशन दिलं होतं जेवणासाठी. आणि ठाण्यामध्ये इतके हॉटेल आहेत ह्या लाईनीमध्ये दिसते लाईटिंग सगळी, खूप हॉटेल्स आहेत. आणि इथे एक प्रसादालय नावाचं एक पण हॉटेल आहे जे खूप फेमस आहे. इथे वेटिंग आहे सध्या, खूप सारी वेटिंग आहे. तर आम्ही आज खास प्रोग्राम हा होता की जेवता याच्या घरी गेलो आम्ही आधी, पण काही विशेष नव्हतं म्हणून मी शूट नाही केलं. पण आता महत्त्वाचं होतं की आपण जेवायला, तर तुम्हाला हे शॉर्ट्समध्ये पण मी टाकलंय. आता आम्ही हॉटेल प्रसादालयाला चाललोय. आता वेटिंग आहे, बघू कधी नंबर लागतो आणि कसं जेवण आहे तुम्हाला आम्ही जेवण झाल्यावर कळवू. याची खासियत आहे अनलिमिटेड थाळी. हॉटेल प्रसादालय. तुम्हाला थाळी संपणार आहे का सगळी? ही थाळी संपणार असेल तरच घ्या, कारण एवढी मोठी थाळी आहे.
संपेल, आम्हाला पाहिजे तेवढंच घेणार.
संपणार आहे. अरे हो, होते रे.
अरे पाय तेवढं नाही, हे काय होतं माहिती का, खूप सारं घेतलं ना की मग ते खाणं होत नाही आणि मग आपण, अरे पण ते मेनू आपण इथे काय येतो की खूप सारं खायला, कारण का थाळीमध्ये तेवढ्या मेनू असतात आणि जर तेवढं खात नाही
खूप सारं घ्यायचंच नाही, सगळे पदार्थ टेस्ट करायचे. ठीक आहे ना, नवीन एक तर ठाण्याचं ही प्रसिद्ध आहे प्रसादालयमध्ये अं, थाळी फेमस आहे, तर आपण जरा आज ट्राय करून बघूया ना, त्यासाठी एवढ्या लांब आलो.
मी. हा पण आम्ही आम्ही आता ठाण्यात थाळी टेस्ट करतोय. आम्ही पुण्यातली ना राजस्थानी टेस्ट केली माझ्या घरी, त्याचा पण ते ब्लॉग आहे बघा, त्याच्यामध्ये अजिबात खाल्लं गेलं नाही आणि ते पैसे वाया गेले. आज बघूया की इथले पदार्थ कसे आहेत आणि इथे संपेल का आम्हाला सगळ्यांना. हाय, आज तिच्या घरी इथे आम्ही ठाण्यात आलो यांच्याकडे. मध्ये काही घडलं नाही म्हणून मी काही चालू केलं नाही, पण आता नेमकं जी महत्वाची घटना होती ती हीच होती आमच्या आज जेवायला यांच्याकडून. चला बघूया थाळी कशी आहे. आपला नंबर आला का?
नाही अजून, त्याला वेळ लागेल.
छान आहे.
खूप छान आहे. खाण्याच्या आधी तिने सांगितलं कारण ते खाल्ले त्यांनी.
आम्ही आधी खाल्लेली आहे, ट्राय केलं त्याच्यामुळे आम्हाला.
हा अच्छा, तर आज आम्ही ट्राय करणार आहे आणि एका वाईट अनुभवात आता दुसऱ्या अनुभवात आलोय आम्ही, तर बघूया काय ते. काय आम्ही
तू तुम्ही तू फक्त एकटा आलाय?
नाही नाही म्हणजे आम्ही म्हणजे मी घरी, अरे घरी आम्ही पाचशे रुपये थाळी राजस्थानी थाळी होती, वाट लागली, आम्ही काहीच कोणी खाल्लं नाही काही त्याता, म्हणून मी मला भीती वाटते.
हा, ते टेस्ट वेगळी होती ना राजस्थान. नाही, घाबरायचं काय कारण नाहीये.
बघू आता हे नाही नाही घाबरायचं कारण.
आणि हे ठाणे, ठाण्यामध्ये सगळं Food चांगलं मिळतं, म्हणजे टेस्ट मिळते.
हो, पुण्या पुण्यात मिळतं, ठाण्यात मिळत नाही असं म्हणतात ना, म्हणजे मुंबईत मिळत नाही,
नाही, मुंबईत मिळत नाही असं बोलतात, पण ठाण्यामध्ये मिळतं.
पण इथे लाईन शीर हॉटेल्स आहेत. तर बघूया आता आपण कसं होतंय ते कसं.
पुणे फेमस आहे ना अ, अ, म्हणजे फूडसाठी. तसं मुंबईमध्ये कुठलंच ठिकाण नाहीये, तर ठाणे आहे.
ठाणे आहे का? बघूया, पुणे नंतर ठाणे. <laughs>
आता पुणे अ, पुण्याला ठाणे टक्कर देते का ते बघूया.
बघूया आता ही थाळी काय टक्कर देते. सयू जरा बाजूला होतेस का? हे बघा, हे इथे गजानन महाराज प्रसन्न आणि मेनू ह्या थाळीचे आजचे मेनू आहेत प्युअर महाराष्ट्रीयन आहे. तुम्हाला या हॉटेलच्या खासियत दाखवतो. इथे वेटिंगला खुर्च्या पण ठेवलेल्या आहेत त्यांनी. जा वेटिंग कर पण.
वेटिंगलाच बसणार आहे.
आता आम्ही चाललोय आतमध्ये. आमचा नंबर आला फायनली. ठीक आहे, तुझी बॉटल. आता फायनली आमचा नंबर आलेला आहे. कुठे आहे? इकडे आहे का? इकडे आमचा नंबर आहे. अनलिमिटेड थाळी. गजानन महाराजांचा फोटो आहे. आतमध्ये सगळं डिझाईन आहे. शॉर्ट सुद्धा मी टाकलेला आहे. इकडेच आहे. तुमचं नाव काय साहेब? सूरज. हे झारखंडचे आहेत, पण हे मराठी खूप चांगलं बोलतात. हे पाहिजे आपल्या भागात आले की मराठी, त्यांच्या भाषेत भागात गेले की त्यांची भाषा. <laughs> आपले जे हे आपले मित्र वाढायला आहेत, हे बीडचे आहेत आणि सहा जण आहेत, ते सगळे बीडचेच आहेत. आणि काय काय तुम्ही सर्व्हिस देता?
आम्ही सर्व्हिस वाढायला सर्व्हिस.
पण जेवण कसं इथलं Maharashtrian महाराष्ट्र काय काय मेनू असतात साधारणतः?
जेवण एकदम छान, Maharashtrian thali आहे. मेनू बावीस तेवीस आयटम असतात मेनूमध्ये.
बावीस ते आयटम एका थाळीमध्ये असते.
हो, एका थाळीमध्ये.
वा वा वा, चांगलं वाटलं मित्र. आम्ही आता आज टेस्ट बघतो आणि इथे हे रेग्युलर येतात खायला आणि आज त्यांनी आम्हाला इन्व्हिटेशन दिले की इथे या खायला प्रसादालय.
हो.
आज खाऊन तुम्हाला सांगतो आम्ही. खाऊन सांगा एक्सपिरियन्स सगळ्यांनी बरं का. पहिलं काय आलंय? ताक. सुरुवात ताकाने झालेली आहे, पण संध्याकाळी ताक घ्या बघा रात्रीचं. हे आज सगळं
थोडं पुसा ना, पाणी खराब झालं.
आणि अशा प्रकारे ही कुठली थाळी आहे?
रेग्युलर.
रेग्युलर थाळी आहे. रेग्युलर थाळीमध्ये आयटम हे आहेत. काय काय आयटम आहेत? वाच म्हण बरं जरा, काय काय आयटम आहेत?
हा आहे शिरा
हा आहे शिरा,
आणि अं, ही टोमॅटोची भाजी आहे
हे टोमॅटोची भाजी,
आणि अं, ही पालेभाजी आहे,
पालेभाजी, पालकाची भाजी किंवा अशी.
उसळ टाईप आहे काहीतरी आणि मटकी उसळ आणि हे अं, तिखट वरण आहे
ओके, तिखट भाजी आहे ही पण, तिखट वरण,
आणि अं, हे काय हा टोमॅटोची रस्सा भाजी आणि कढी.
टोमॅटो चटणी आणि आपलं फेवरेट ताकाची कढी. ही आहे नॉर्मल थाळी आणि ही आहे पुरणपोळी थाळी. पुरणपोळी थाळीमध्ये सेमच आहे वाटतं, फक्त दूध एक्स्ट्रा आहे, दूध. ओके, पुरी आलेली आहे. हा, हे आणि ठेचा आलेला आहे, गावरान ठेचा.
You should try.
कुठला बनवलाय? मराठवाडी बनवलाय का सातारी बनवलाय?
हे आहे ना, चांगलं आहे.
अजून येणं बाकीचं आहे. बावीस ते तेवीस आयटम्स आहेत. आता भजी, कुरडई. आता ते फक्त पुरणपोळी वाल्याला मिळणार का?
अहो गुलाबजाम नाही का? संपलेत का? संपले संपले. शिरा केलाय का त्याच्यामध्ये? संपले सगळे. सॉरी, उशीर झाला तुला. हा, अजून काही येणार आहे का? अजून काही येणार आहे काय? झालं, एवढंच येणार आहे काय? चला, हे एवढं आता आलंय, सुरू करा आता जेवायला. फायनली सगळ्यांनी सुरू केलंय जेवण आणि मी आपला व्लॉगच करतोय इथे. चला बाबा, लवकर सुरू करू. इथे ना शिरा का आलाय माहिती का? कारण गुलाबजाम संपलेत आणि तिला गुलाबजाम पाहिजे होतं. तुला काय पाहिजे होतं? नको, गुलाबजाम संपल्यामुळे शिरा आलाय. ठीक आहे, तर शिरा शिरा काय करायचं. थकलो खाऊन खाऊन. आता आमचं जेवण झालं. तर कसं होतं जेवण? हे ठेवून येते. जेवण कसं होतं? तुला काय सांगायचं? तू दुसऱ्यांदा आली.
जेवण खूपच छान होतं. खूपच मोठी थाळी होती आणि टेस्टी होतं.
जेवण खूप टेस्टी महाराष्ट्रीयन जेवण होतं.
महाराष्ट्रीयन पद्धतीचं आणि खूप सारे डिशेस छोट्या छोट्या वाट्यांमध्ये सर्व भाज्या होत्या. पुरी, पुरणपोळी, पुरणपोळी एकदम मऊ लुसलुशीत होती, एकदम छान.
वा वा वा
जेवण एकदम घरच्यासारखं होतं. म्हणजे आपण घरात बनवतो ना एवढं सॉफ्ट सगळं, त्याच्यामध्ये सोडा वगैरे असं काही नव्हतं. मसाले भात पण होता ना, तो आपण घरी बनवतो तसा होता.
हे मला दाखवायचं टेम्परेचर.
म्हणजे आपला अं, प्रसाद मिळतो ना तसा तो भात होता.
प्रसाद प्रसादालय, ऍक्च्युअली प्रसादालय नाव बरोबर शोभून वाटतंय.
वा वा वा.
सोडा वगैरे असा यूज नव्हता केला.
मला बोलायचंय.
आणि आमच्या सयूने पण आज चार पुऱ्या खाल्लेल्या आहेत.
काय खाल्लं तू?
चार पुऱ्या.
चार पुऱ्या खाल्ल्या.
नाही, पाच पुऱ्या.
पाच पुऱ्या कशा वाटल्या?
पाच खाल्ल्या.
अजून काय काय खाल्लं?
अजून झुणका.
शिरा.
झुणका,
हे बघ, मी माझी टेम्परेचर बॉटल.
टेम्परेचर बॉटल ये.
थर्टी वन.
नॉर्मली नाही कोणत्याच हॉटेलमध्ये जेवत नाही, पण या हॉटेलमध्ये ती जेवली फर्स्ट टाइम.
First time.
आम्हाला आम्हाला थोडं वाटलं होतं आता ही काय खाणार, मी बोलत नूडल्स वगैरे, पण जेवण जेव्हा तिने खाल्लं ना, टेस्ट केलं आणि तिखट वगैरे काही नाही, मसालेदार नाही जास्त, एकदम असं अं, म्हणजे सात्विक प्रकारचं जेवण होतं.
मग तुम्हाला कोणी सांगितलं होतं इथे? आपल्याला कोणी सांगितलं होतं?
आम्हाला हिने सजेस्ट केलं होतं, ही ठाण्याचीच आहे.
इन्व्हिटेशन होतं ना आपल्याला.
हा, आम्हाला इन्व्हिटेशन होतं यांच्याकडून, आम्हाला इन्व्हाइट केलं होतं.
ही याची बहीण आहे. आपण तिला एका ब्लॉगमध्ये बघितलं होतं.
ही माझी सख्खी बहीण आहे.
हा, तर तिने आम्हाला इन्व्हिटेशन केलं होतं दोघांनी मिळून. आम्ही आलो, तृप्त झालो. प्रसादालयमधून प्रसाद खाल्ला. तर तुम्ही नक्कीच या इथे साडे अकरा ते चार आणि साडेसात ते साडे अकरा असं हे ठाण्यातलं एरिया कुठला आहे?
Naupada.
Naupada, Naupada ना, हा नौपाडा आहे, Ram Maruti road, Naupada, Thane.
Naupada, Ram Maruti road, Thane.
इथे तुम्ही नक्कीच या. मी काही शॉर्ट्समध्ये पण टाकले हॉटेल आणि ते एरिया पण टाकले, तर तुम्ही नक्कीच इथे आनंद घ्या. साडे अकरा ते चार आणि साडेसात ते साडेदहा. आणि धन्यवाद आम्हाला इथे बोलवल्याबद्दल आणि इथे छान आम्हाला तृप्त जेवण दिल्याबद्दल. तर असाच मी चांगले चांगले Vlog तुमच्यासमोर सादर करणार आहे, नेहमी टाकतोच, तर जेवणाचे पण जे आहे ते फॅमिली Vlog वगैरे टाकेलच मी. तर नक्कीच बघत राहा असेच पुढचे पुढचे व्हिडिओ आणि हाही व्हिडिओ बघा आणि नक्कीच ह्या इथे भेट द्या आणि लाईक सबस्क्राईब शेअर नक्कीच करा. चला, thank you, bye bye.